उगाच हसू नका मला तुम्ही. मस्ती मस्ती करते. इथे बघ, इथे बघ. तर चालू आहे इथे प्रोसेस. सो फायनल झाली आमची ए सी. आम्ही टाटा पिऊ, टाटा का सगळ्यांना, टाटा कर, टाटा.
यस. काय ना, बघत होतं बघत होतं कसं लागते गोला.
सूर सूर करून.
आयुष्यात पहिल्यांदा खातोय मी गोला.
बस बस एवढा. हाय गाईस, सर्वांना good morning, welcome back to Rohan Riya vlogs. आज आम्ही ब्लॉगची सुरुवात करत आहोत डायरेक्ट पनवेल येऊन. आता किती वेळा पोहोचू आता आपण?
आलो.
हां, तर आमचं जरा काम आहे, तर आम्ही काहीतरी आता घ्यायला चाललोय, ते तुम्हाला नंतर समजेलच.
एंट्री केलेली आहे.
आज खूप ट्रॅफिक लागले ना आपल्याला. ऐका ना, उसाचा रस प्यायचा आज आपण आधी.
वेळ नाही, वेळ.
वेळ नाही का? कुठं जायचं तुम्हाला? तर आज आहे मंगळवार आणि आज माझा उपवास पण आहे, यांचा नाही आहे.
खरंच.
<laughs> म्हणजे मंगळवार मी पाळते. तिथून जाऊ मग शोरूम मध्ये, विजय सेल्स विजय सेल्स मध्ये जायचंय. पियू मॅडम उठल्या आहेत, <laughs> तिला ऊन लागतंय, चला पटकन.
तू हाश, तू हाश. हा.
तर पटकनमध्ये जातो पटकन. मी जमतं नीट.
तुझ्या टॉवेल कुठे?
टॉवेल हा तिथेच ठेवला मी तिचा. ठीक आहे ना, इथेच जायचं का मला? चला, तर आज आम्ही लवकरच पोचलो असं वाटतंय. काय हो, उगाच हसू नका मला तुम्ही. मस्ती मस्ती करते. इथे बघ, इथे बघ. तर चालू आहे इथे प्रोसेस. सो फायनल झाली आमची ए सी. आम्ही घेतली आहे ए सी, परवा येईल. हो, इथे बघा ना, तुम्हाला बोलतात. पिऊ.
Two hours later.
So हे काय, जस्ट आता बाहेर आलो आम्ही, खूप टाइम झाला. आम्ही ए सी बुक केली आहे आणि न्यू शेगडी. तर शेगडी कशी बुक केली ते तुम्हाला डिलिव्हरी परवा होणार आहे तर दाखवूच.
कुठे डिलिव्हरी?
माझं खूप असं स्वप्न होतं ती शेगडी <laughs> आणि हा माझं खूप असं ड्रीम बोलतात ना प्रत्येक बाईला असं, म्हणजे अशी शेगडी.
स्वप्न होतं बाबा.
Women.
तुम्हाला नंतर दिसेलच. परवा होईल ना डिलिव्हरी दोन्ही पण? हां, फायनल. अजून एक आम्ही काहीतरी घेणार होतो, पण ठीक आहे, नाही झालं. Bad luck. Next time थोडं म्हणजे आठ आठ महिन्यानंतर घेऊच आम्ही ते. नाव
यस.
टाटा पिऊ, टाटा का सगळ्यांना टाटा कर. टाटा. नाही नाही, टाटा कर ना.
तर आपलं काय करायचंय?
तर आता चाललो आम्ही घरी डायरेक्ट. जायचं होतं म्हणजे तिथे कुठे हो, विचुंबा गॅस.
विचुंब्याला जायचं, विचुंब्याला पण खूप नाही आणलं.
हा, सिलेंडरचं पा म्हणजे बुक नाही आणलं आम्ही, तर नेक्स्ट टाइम ते जातील. म्हणजे नंबर चेंज करत होता फक्त, बाकी काय नाही. आता आम्ही जरा काहीतरी खाऊ आणि मग डायरेक्ट जाऊ घरी. खूप ऊन पण आहे ना. पिऊला पण आले माझ्या झोप.
सगळं घातलं ना पाठी, काय राहायला नाही ना?
काय आलं? नाही नाही, सगळं घेतलं. आता घरी जाऊन अण्णाला फक्त बोलवावं लागेल वायर फिटिंग करण्यासाठी. मग त्याने फिटिंग केली की मग परवा ए सी येईल आमची.
एसी आणि आपला गॅस
ए सी आणि हा गॅस स्टोव, शेगडी.
शेगडी ऑटोमॅटिक.
शेगडी खूप भारी आहे ना. ऑटोमॅटिक शेगडी घेतली आम्ही डायरेक्ट ऑटोमॅटिकली, तीन बर्नरची घेतली. तर सिग्नल लागला होता. आता आम्ही जर इथे बिकानेरला, बिकानेर स्वीट्सच्या इथं थांबतोय. अरे आता मिठा स्वीट आहे. <laughs> ठीक आहे, कोई नाही. तर मी खाणार आहे फ्रँकी. फ्रँकी माझा आहे मंगळवार, यांचा नाही आहे. हे घरी जाऊन खातील सुकट अंडा. <laughs> जा मस्त की घेऊन या फ्रँकी मला. Noodles Manchurian Frankie spicy.
So guys, आता आम्ही फ्रँकीची ऑर्डर दिली. मला ना हिला हिला आवडतं फ्रँक्या.
मग
आणि मी घेणार आहे मस्तपैकी व्हेज बिर्याणी.
हो हो हो, चिकन बिर्याणी बोलायचं होतं का तुम्हाला?
तुझ तुझ्यातर्फे ना मला.
हा.
हा, आमचे पियू झोपले, थकले असेल ते पण.
नाही.
जवळजवळ तीन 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 चार तास गेले असेल आपले.
हो ना, ती बिचारी खेळून खेळून थकली.
सो आता आम्ही फ्रँकी वगैरे घेऊ इथून आणि जाऊ जरा. दमलो जाम. जायचं होतं विचुंब्याला, गॅसचा नंबर चेंज करत होता, पण आम्ही बुकच नाही आणला पाठी.
म्हणजे माहिती नव्हतं, पण मला नव्हतं माहिती भूक बीक लागते.
सो कंटिन्यू राहा आपल्यासोबत. सो हा आहे तक्क्यावरचा बिकानेर.
मी काय म्हणते, ओव्हन कुठे ठेवू आता मी?
हा
ओव्हन कुठे ठेवू आता मी?
बाबा, आता ओव्हन पण आला.
ओव्हन आपला आहे ऑलरेडी, ठेवू कुठे विचार.
नाही, ओव्हन पण आला आणि ऑटोमॅटिक शेगडी पण आली. आता आपला किचन व्ही आय पी होईल ना? हा,
असं ते कधी येत आहे?
चला चलो, हो गया. आगे मोबाईल.
बाहेर मस्त हवा सुटली आहे आणि आतमध्ये हवी तेवढी थं- गरम होत आहे. हो, नका ना खाऊ माझी फ्रँकी. तर मी खाते फ्रँकी आणि आता आम्ही इथून निघतोय घरी जायला. पिऊला यांनी घेतलं किंडर जॉय. आता ती उठल्यावर बघितलं ना, तिने एवढी खुश होईल ना.
आम्ही देत नाही तिला जास्त असं काय.
हा ना, जास्त देत नाही तिला, पण असंच तिला हातात पकडायला. <laughs> बाकी सगळं तिची मम्मा खाऊन टाकते.
बोल ना, तुला लागतं, तिला नाही लागत.
हा, मग तेच बोलेल ना, बाकी सगळं मी खाऊन टाकते. तिला आता समजत नाही म्हणून बाप्पा. तर चला, आता घरी जाऊन भेटूया. Bye bye.
A few moments later.
तो आता आम्ही थांबलो कोलख्यावर, कोलखे गावावर. याची झाली फ्रँकी खाऊन आणि आता खाते ती, तिला पाहिजे गोला.
मला एकलाच का?
एकच ना तुला, मला ना, मी नाही गोला विला खात. अं, काला गट्टा ना कोणता?
मिक्स बना.
मिक्स, थोडा लिंबू बी मारना.
जेलेबी डाल, जेलेबी डालना.
सो चला, आता जाऊ आम्ही, गोला वगैरे खाऊ आणि जाऊ घरा. कसं आहे? भारी ना?
खाते बघ.
इथला गोला एक नंबर लागतोय, टेस्टी.
एकदम मोठा.
हम्म.
आता कोण खातय?
काय ना, बघत बघत होतं कसं लागतंय गोला.
सूर सूर करून.
आयुष्यात पहिल्यांदा खातोय मी गोला.
बस.
आयुष्यात पहिल्यांदा खातोय मी गोला.
बस. बस, एवढा पण फेकायचं नसतं माणसाने. तर हे अंकल गोळा खूप भारी बनवतात.
माझ्या कपड्याने पडले ना वाट लागल.
अरे अंकल कुठे चाललेत?
कपड्यावर पडले ना, कपड्यावर वाट लागल माझ्या.